तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजपासून आपण रेडी टू वेअर साडी स्टिचिंगचे क्लासेस सुरू करत आहोत. तर लास्टपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, सर्व टिप्स अँड ट्रिक्स तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटतील. बरेच प्रकार आहेत, ते सर्व प्रकार आपण याच्यामध्ये सांगणार आहोत आणि डिटेलमध्ये पूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर चला सुरू करूया.
हा रेडी टू वेअर साडी स्टिचिंगचा पहिला क्लास आहे. तर इथं बघा, आपण साधी गोल साडी स्टिच करतोय बिना कट करता. ह्या साडीला कसं आपण शिलाई करायचं हे या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल.
हे बघ, हे दिसतंय का?
तर इथं मी पदर मोजून घेतलेला आहे.
लक्ष ठेवा बरं का.
तर आपण कस्टमरची मापे कशी घ्यायची ते मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे.
आणि 30 घ्यायचं, मी 90 घेते.
तर यांचा पदर आहे 95, तर इथं मी 95 वरती टिक मार्क केलेला आहे.
ठीक आहे. आता हा मधला भाग आपण नाही काउंट करायचा, शेवटचा भाग घ्यायचा, नेसता पदर आहे ना तो घ्यायचा. आणि ते आपलं 34 होतं ना, कंबर 34, कंबर मोजून घ्यायची, प्लस त्याच्यामध्ये आपल्याला 10 इंच करायचं आहे, म्हणजे 34 प्लस 10 44 झालं.
34.
कुठल्या पण पद्धतीची साडी शिवताना असंच आहे मग. हे बघा, इथं आपलं 44 आहे. हे झालं. आणि आता प्लीट्स बनवायच्या. तर ह्या मधला भाग राहिलेला आहे ना, त्याच्यामध्ये आपण प्लीट्स बनवून घ्यायच्या. किती पण राहू द्या, एखाद्याची साडी मोठी असेल तर जास्त प्लीट्स पडतात. तुम्हाला कसल्या प्लीट्स आवडतात, मोठ्या छोट्या कसल्या साईज
मीडियम.
दाखवते.
तुमच्या हाताची साईज
5 पासून ना 12 पर्यंत कुठल्या पण इंचाचे तुम्ही घेऊ शकता. 5, 6, 7, 8, 9, 10, तुमच्या तुमच्या आवडीने.
हा एवढी.
दिसते ना त्याच्यामध्ये?
हा ठीक आहे.
जर आता ही किती आहे बघू, 5 असेल. तुम्हाला मोजून घ्यायचं नसेल, असं घ्यायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकताय. मोजून घ्यायचं असेल तर नवीन असेल तर त्यांना साडी घालता येत नाही किंवा बनवता येत नाही प्लीज, मग अशा पद्धतीने मोजून घ्यायचं, 5 5 वर टिक करायचं. दोन्ही पद्धती दाखवते तुम्हाला, कुठलं तुम्हाला इझी असेल ते तुम्ही करा.
तर इथं बघा, मी 5-5 इंचावरती टिक मार्क करत आहे आणि तुम्ही इथं 10-10 इंचावरती टिक मार्क केलं तरीही चालेल. तर मी इथं 5-5 इंचावरती टिक मार्क करून घेते. जो साडीचा मधला भाग राहिलेला होता, आपण पदर आणि नेसता पदर सोडून मधला जो पोर्शन राहिलेला होता त्याच्यामध्ये आपण पूर्ण प्लेट्स बनवून घेणार आहोत. प्लेट्स बनवताना त्या सगळ्या सेम असाव्यात आणि व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे, तरी फिरवून घ्यायची. तर अशा पद्धतीने तुम्ही साडीच्या प्लेट्स बनवू शकता आणि अगदी ॲक्युरेट स्टॅच्यूला लावल्यासारखी साडी ही बनते आणि कुणीही एका मिनिटात वेअर करेल अशी ही साडी बनून जाते. कितीही हेवी साडी असू द्या, कितीही तुम्हाला वाटत असेल की ती आपण कधीही घालू शकणार नाही किंवा खूप जड आहेत, तर तशा साडीमध्ये तुम्ही अशा पद्धतीने शिलाई करू शकता. कारण जास्त हेवी साड्या असतील तर कोणालाच कट करायला आवडत नसतात त्या साड्या आणि खरं तर न कट करता स्टिचिंग करणाऱ्या साड्याच प्रत्येकाला आवडतात. तर ह्या साडीमध्ये एकही कटिंगचा भाग येत नाही, त्यामुळे ही साडी तुम्ही सर्वांसाठीही करू शकता.
प्लेट्स पण असंच बरं ना, हाताने बनवण्यापेक्षा सेम होतं हे असं.
हां, मग असं करा.
सेम होतं ना.
कसं तुम्हाला आवडतं तसं तुमच्या पद्धतीनं करा.
परफेक्शन दिसते ना असं.
आणि कधी पण स्टिच करताना ना कट करण्यापेक्षा स्टिचिंगला महत्त्व आहे, तुम्हाला असं माहीत असेल ना. व्यवस्थित तुम्ही स्टिच केलं तर ते चांगलं दिसेल ना, नाहीतर मग कितीतरी छान पद्धतीने कट केलं तर ती स्टिचिंग व्यवस्थित नसेल तर नाही चांगली दिसणार साडी. म्हणून मॅचिंग थ्रेड वापरा.
अगदी 5 मिनिटात या साडीला तुम्ही कट करून स्टिच करू शकता, इतकी ही सोपी आहे. लहान मुलींपासून ते आजीबाईपर्यंत प्रत्येकाला एका मिनिटात घालता येणारी ही साडी आहे आणि हा साडीचा प्रकार खूप फेमस आहे. तर दोन दोन प्लेट्स बनवल्यानंतर आपण इथं बॉल पिन लावून घ्यायची आहे आणि तुम्ही याच्यावरून इस्त्रीही फिरवून घेऊ शकता. दोन दोन प्लेट्स बनवल्यानंतर त्याच्यावरून इस्त्री फिरवून घ्या, परफेक्ट प्लेट्स बसतील. जर तुम्ही बिगनर्स असाल तर अशा पद्धतीच्या छोट्या छोट्या टिप्स अँड ट्रिक्स तुम्ही फॉलो करा, तुमची साडी सुंदरपासून अतिसुंदर बनेल. कारण आपण कशा पद्धतीने ते स्टिच करतोय त्याला खूप महत्त्व आहे फ्रेंड्स. तर इथं बघा, व्यवस्थित प्लेट्स मी बनवून घेतलेल्या आहेत. प्लेट्समधलं अंतर समान असायला हवं. जर अंतर समान असेल तर साडीचा लुक चेंज होतो. तो फ्रेंड्स, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. इथून पुढेही मी भरपूर वेगवेगळ्या पद्धतीच्या साड्या स्टिचिंग, कटिंग कशा करायच्या ते घेऊन येणार आहे. तर रोजचे येणारे व्हिडिओज न चुकता नक्की बघा. आत्तापर्यंत यूट्यूबमध्ये इतक्या सोप्या पद्धतीने कुणीही सांगितलेलं नसावं. मी बरेच व्हिडिओ पाहिलेले आहेत, पण माझी जी पद्धत आहे ती अगदी सोपी आहे फ्रेंड्स. एकदा जरी तुम्ही हा व्हिडिओ पाहिला तरी तुम्हाला साडी पटकन रेडी करता येईल, म्हणजे पटकन तुम्ही ही साडी शिलाई करू शकाल, एवढी सोपी पद्धत आहे. आणि आता जे प्रकार मी तुम्हाला दाखवते ते बेसिक आहेत, सिम्पल आहेत. कधीही आपण साध्यातून अवघडकडे जायचं असतं, तर म्हणून मी साध्या ज्या साड्यांचे प्रकार आहेत ते पहिल्यांदा क्लासमध्ये घेते. साध्यांचं प्रकार झालं की आपण एक एक स्टेप अवघड साड्यांकडे वळणार आहोत. तर हे बघा, मी इथं अगदी ॲक्युरेट परफेक्ट प्लेट्स बनवून घेतलेल्या आहेत.
तर इथं आपण उंची मोजून घेतलेली होती, ती उंची इथं ॲक्युरेट आपण मेजरमेंट टेपने मोजून अजून एकदा घ्यायची आणि तिथं टिक मार्क करून ठेवायचं. तर उंची मोजून घेतलेली ती कशासाठी, तर जिथं आपली उंची चं माप संपतं, म्हणजेच की जर सपोज 40 असेल, 35 असेल, तिथपर्यंत आपल्याला टिक मार्क करायची आहे आणि तिथून पुढे आपण शिलाई करून घेणार आहोत.
स्टॅच्यूसारखा आपला हा लुक येतो, तयार होतो.
हा.
आता समजलं ना, आपण आता इथून असं स्क्वेअरमध्ये स्टिच करणार आहे.
हा हा.
फक्त एक लाईन अशी शिवायची आणि अशी आणि वरून एक लाईन एवढं शिवायचं आहे आणि इथं फक्त 2 इंचाची अशी
स्ट्रेट.
झाली, एवढीच आहे स्टिच. समजलं ना?
हो.
आता मी स्टिच करून घेते. हे काही बघायची गरज नाही, कारण मी पिना लावले त्यामुळे स्टिच केल्याशिवाय
इकडे लावायची का पिन? इकडे अशी पिन लावते म्हणजे हे हलणार नाही.
नेमक्या कुठल्या साईडला नेसते त्यांना लगेच.
नेहमी ड्रेस यूज करत असेल तर आपण इकडे घेऊ का इकडं असं समजत नाही ना.
हा.
तर ही साडी पसरवायचं म्हटलं ना, पसरवता येते प्लेट्स थोड्या थोड्या.
पण थोडं चार बोटच खाली येऊ लागली ते.
एक मिनिट बोलू नका. तर इथं आपण साडी पिन केलेली आहे.
ठीक आहे.
प्रत्येकाच्या आवडीनुसार पट्टी मोठी छोटी आपण घ्यायची. तर इथं टेप द्यावं. तर इथं आपण 5.25 इंचाची एक प्लेट्स बनवलेली आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार प्लेट्स बनवा. आणि असं आपण हे 2 इंचापर्यंत स्टिच करून घ्यायचं आहे, फक्त इथपर्यंत घ्यायचं आहे. जर कोणी पदर वगैरे घेत नसाल तर इथपर्यंत स्टिच केलं तरी एकदम व्यवस्थित ही साडी बसेल.
पदर घेत असतील तर किती घ्यायचं? 2.
2 इंच, कारण ते पदर घेण्यासाठी लागतोय ना.
साडी घालायला
नाही लागत,
अशी असल्या नाही लागत.
एकच
समजली ना? आता आपण दुसरी बघूया.
आता मेकअप लावला.
ही बघा, एका मिनिटात वेअर करता येणारी आपली साधी गोल साडी, नो कटिंग ओनली स्टिचिंग अशा पद्धतीची ही साडी बनवून रेडी आहे. तुम्ही नक्की बनवून बघा. काही डाऊट असेल तर नक्की कमेंट्स करा. ही साडी तुम्ही लहान मुलींना शिवू शकता, ज्या आजी असतात त्यांनाही शिवू शकता, कारण की बऱ्याचदा असं होतं की जास्त वय झाल्यानंतर म्हाताऱ्या आजीबाईंना साडी घालता येत नाही. त्यावेळेस तुम्ही दररोजच्या ज्या त्यांच्या साड्या आहेत त्या अशा पद्धतीने त्यांना शिलाई करून देऊ शकता, म्हणजे त्यांना घालण्यासाठी इझी होऊन जाईल. तर ह्या साडीचं वैशिष्ट्य असं की लहान मुलींपासून, यंग मुलींपासून ते म्हाताऱ्या आजीबाईपर्यंतच्या सर्वांना यूज करता येणारी ही साडी आहे. आणि ह्या साडीला फोल्ड करण्याची पद्धत बघा, अशा पद्धतीने ही साडी आपण फोल्ड करून हँगरला लावून ठेवायची आहे. जर तुम्हाला फोल्ड करून कपाटामध्ये छोटी घडी घालून ठेवायची असेल तरी तुम्ही ठेवू शकता, पण इस्त्री करून प्लेट्सला छान इस्त्री करून ठेवा, म्हणजे साडी अगदी सेट होऊन जाईल. आणि ही साडी रेडी आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Thank you for watching.